रागावर नियंत्रण असायलाच हवे कारण क्रोधासारखा दुसरा शत्रू नाही एकदा एक राजा राजाट जंगलात हरवला आणि त्याला खूप तहान लागली सर्वत्र शोध घेऊनही त्याला कुठेही पाणी मिळाले नाही तहान लागल्याने त्याचा कसा कोरडा पडत होता जेव्हा त्याची नजर एका झाडावर पडली तिथे फांदीवरून पाण्याचे छोटे थेंब पडत होते राजा त्या झाडाजवळ गेला आणि खाली पडलेल्या पानांपासून एक पात्र बनवून त्यात हिंबांनी पात्र भरू लागला कसा तरी बराच वेळ गेला आणि पात्र भरलं राजा आनंदी झाला व पाणी पिण्यासाठी द्रोण तोंडाजवळ नेला तेवढ्यात समोर बसलेला एक पोपट त्याच्याकडे टे येते असा आवाज करत आला व त्याने द्रोणावर झपट्या मारल्या आणि परत समोर जाऊन बसला त्यामुळे द्रोणातील सर्व पाणी खाली पडले मोठ्या कष्टाने मिळवलेले पाणी सांडलेले पाहून राजा निराश झाला ते सुद्धा या पक्षाने सांडले होते पण आता काय होऊ शकते असा विचार करून तो रिकामा द्रोण पुन्हा भरू लागतो बऱ्याच प्रयत्नानंतर द्रोण पुन्हा भरला आणि राजाने पुन्हा आनंदी होऊन पाणी प्यायला तो द्रोण उचलला तोच समोर बसलेला पोपट टे टे करत आला आणि त्याने द्रोण एका झटक्यात खाली पाडला व पुन्हा समोर जाऊन बसला आता राजा हताश झाला आणि रागवला की मला खूप तहान लागली आहे मी पाणी गोळा करण्यासाठी खूप कष्ट करतो आणि हा दृष्ट पक्षी येऊन माझी सर्व मेहनत उद्ध्वस्त करतो आता मी त्याला सोडणार नाही आता जेव्हा तो परत येईल तेव्हा मी त्याला खतम करील असे म्हणून राजा हातात चाबोक घेतो आणि द्रोण भरू लागतो पुन्हा बऱ्याच वेळाने द्रोण पाण्याने भरला मग राजा पाणी प्यायला द्रोण उचलतो आणि पोपट द्रोणाला झपट्या मारण्यासाठी जवळ येताच राजा पोपटावर चाबूक मारतो आणि तो, तो पोपट मरून जातो राजाला वाटते की या पोपटापासून आपली सुटका झाली आहे परत तो आपला द्रोण थेंबा थेंबांनी कधी भरू शकेल आणि त्याची तहान कधी शमवू शकेल या विचाराने ताबडतोब पोपट बसला होता तिकडे जातो जिथून पाणी टपकत होते राजा त्या फांदीकडे गेला राजा जेव्हा पाणी टपकत असलेल्या ठिकाणाजवळ जातो तेव्हा त्याच्या पायाखालची जमीन सरकते कारण त्याला दिसते की त्या फांदीवर एक भयंकर अजगर झोपला होता आणि अजगराच्या तोंडातून लाळ टपकत होती हेच राजाला पाणी वाटले होते पण ती होती अजगराची विषारी लाळ राजाच्या मनात समुद्र उसळू लागतो हे परमेश्वरा मी काई मी काय केले आहे रागाच्या भरात वारंवार पिण्यापासून वाचवणाऱ्या पक्षी मारला संतांनी दाखविलेला क्षमेचा मार्ग मी अवलंबला असता आणि रागावर नियंत्रण ठेवले असते तर या निष्पाप पक्षाला माझ्या हितचिंतकाला प्राण गमवावे लागले नसते अरे देवा मी अजाणतेपणी केवढे मोठे पाप केले आहे अरे मला काय झाले आहे अशा तीव्र पश्चातापाने राजा दुःखी होतो म्हणूनच असे म्हणतात की ज्याच्याकडे क्षमा आणि दया आहे तोच खरा नायक आहे रागाच्या भरात एखादी व्यक्ती स्वतःचे तसेच इतरांचेही खूप नुकसान करते क्रोध हे एक विष आहे जे अज्ञानातून उद्भवते आणि पश्चातापाने संपते त्यामुळे रागावर नेहमी नियंत्रण ठेवावे कहाणी आवडली असेल तर लाईक सबस्क्राईब व शेअर करा धन्यवाद